मङ्गलं स्वागतं स्वागतं। मन की वीणा से गुंजित ध्वनि मङ्गलं स्वागतं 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 स्वागतं। सारे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम, स्वागतम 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 स्वागतम। देव की भांति पूजन करे आज हम, स्वागतम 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 स्वागतम। सारे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा। मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी। मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी। करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम, स्वागतम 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 स्वागतम। करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम, स्वागतम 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 स्वागतम। सारे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे गा मग मग रे मग मग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। सदा शक्ति सरसाने वाला, बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. कब होवे प्रण पूर्ण हमारा, कब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
यानंतर आपल्यासमोर आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शाळेतील काही विद्यार्थी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. सर्वप्रथम आपल्या इयत्ता 10वीची विद्यार्थिनी वीणा ही विद्यार्थिनी आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
उपस्थित असलेले आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाने मॅडम, परब सर, मित्रे सर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना आणि सुतार मामा आणि इथे जमलेल्या सर्व मित्रमैत्रिणींना आज आपल्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी प्रजासत्ताक दिनाचं थोडीशी माहिती सांगणार आहे, तुम्ही सगळ्यांनी शांतपणे ऐकावी अशी माझी इच्छा आहे. आज आपण इथे प्रजासत्ताक दिनाचा 76व्या प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम साजरा करणार आहोत, करत आहोत. प्रजासत्ताक दिन याला गणराज्य दिन असंही म्हणतात. गणराज्य म्हणजे प्रजेचे राज्य, प्रजेचे राज्य होय. तर आपल्या ह्या अनेक धर्मीय असलेल्या ह्या भारत देशामध्ये हा खूप अभिमानाचा राष्ट्रीय सण म्हणून आपण साजरा करतो आणि मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सर्व धर्मीय हा सण साजरा करतात. तर आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. पण त्यावेळेला आपल्या देशामध्ये आपल्या भारताकडे स्वतःचे असे संविधान नव्हते. अर्थात कायदा राज्यघटना नव्हती. तेव्हा आपल्याकडे एक समिती नेमण्यात आली. 28 ऑगस्ट 1947 रोजी संविधान निर्माण करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. त्या समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद इत्यादी प्रमुख सदस्य होते. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर संविधान निर्माण समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर न चालता सर्व समान अधिकार असलेल्या संविधानावर चालतो असे विचार असलेल्या बाबासाहेबांनी आपल्या सहकार्यांच्या मदतीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात जगातील सर्वात मोठी राज्यघटना लिहून तयार केली आणि यामुळेच डॉक्टर बाबासाहेबांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी 26 जानेवारीचीच निवड केली, कारण या दिवशी 1930 साली स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी लाहोर येथील अधिवेशनामध्ये तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. या घटनेची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना म्हणून अंमलात आणण्यासाठी निवडला गेला व एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आणि आपला भारत देश एक प्रजासत्ताक देश बनला. भारतातील प्रजासत्ताक दिनी राजधानी आपल्या दिल्लीमध्ये जी परेड आणि वेगवेगळ्या राज्यांचे चित्ररथ दिसतात, ते चित्ररथ खूप सुंदर असतात आणि अतिशय सुरेख असतात. त्या राज्याचे चित्ररथ सर्वांचे लक्ष वेधून घेतात आणि ते बघण्यासाठी परदेशी पाहुणे सुद्धा आपल्या भारत देशामध्ये येतात. आणि ही कुठेही राष्ट्रीय जातपात न पाळता राष्ट्रीय एकात्मता फक्त आपल्या भारत देशातच बघायला मिळते. आणि त्याच्यासाठी आपल्या कवींनी एका म्हटले आहे, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आपल्या देशाचा कारभार चालण्यासाठी आपल्याला एक कायदा हवा होता, एक संविधान हवं होतं आणि ते देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला केलेलं आहे. त्यानंतर इयत्ता 10वीचा विद्यार्थी शिव हा आपल्यापुढे मनोगत व्यक्त करणार आहे.
Republic day. सर्वांना नमस्कार. माझं नाव शिव आहे. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे.
सर्वात प्रथम आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवशी आपल्या भारत देशाचा इतिहास अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातला सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटना स्वीकार मानतात. Thank you. से पहले विश्वास करो, बोलने से पहले सुनो, खर्चा करने से पहले कमाओ, लिखने से पहले सोचो, हार मानने से पहले कोशिश करो, मरने से पहले जीना सीखो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good evening, everyone. Respected Chief Guest, Headmaster, teachers, and all my dear friends. My name is Lakshmi. I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day of our country. Republic Day is national festival of India. On 26 January 1950, our constitution come into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution of 26 January. The President of India hoisted the national flag in New Delhi. We should understand the importance of this great day. I am proud to be an Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
प्रमुख पाहुणे आणि शिक्षक वर्ग, गुरुजन वर्ग यांना माझा नमस्कार आणि मित्र आणि मंडळी यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही खरंच छान प्रकारे आता विलासने सांगितलं की कसं आपण म्हणजे 15 ऑगस्ट स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेबांनी जेव्हा संविधानामध्ये बघितलं तर खरंच आपल्या स्त्रियांसाठी जेव्हा संविधानामध्ये काही कायदा असा नमूद केला की स्त्रिया काही काय त्याच्यातून त्यांना काय काय मिळालंय हे आपण आता अनुभव घेतोय की खरंच संविधानामुळे किती फायदा झाला. आणि हे कशामुळे आता जसं सांगितलं की प्रजासत्ताक झालं तर आपल्याला कशामुळे म्हणजे प्रजेचं राज्य आपल्याला कशातून आपल्याला मिळालंय. आणि अजून एक खंत थोडीशी वाटते अशी की आपण बोलतो की आपल्या देशामध्ये संविधान चाललं, आपण संविधानाप्रमाणे चालतो, पण आपण अजूनही त्याचा म्हणजे अंमलबजावणी करतो का? कारण आता उद्याचा दिवस आहे, तसं आता मी बौद्ध आहे, आमच्या खूपशा शाखा आहेत, संघटना आहेत, की आम्ही आज एकत्रित येऊन आमचा एक विचार ठरलेला असतो की ज्यावेळेस हा 26 जानेवारी दिवस असेल तो.
कोणताही दिवस असू दे, उद्या तर संडेच आहे, पण इतर वेळ जरी असेल तरी आम्ही कामाची सुट्ट्या घेऊन तो दिवस एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढी मोठी एक देण दिलेली आहे की आपण त्याच्यावर आपला सगळा राज्य कारभार चालतोय, आपणही त्याच्यावर चालतोय. तर एक दिवस आपण त्यांच्यासाठी नक्कीच करू शकतो. पण त्यावेळेस असा खरंच एक अनुभव बघायला मिळतो, दरवर्षीचाच आहे की ज्यावेळेस ही मिरवणूक काढतो तेव्हा आम्ही पोलीस स्टेशन पासून ते आम्ही कलिनापर्यंत जातो किंवा एअर इंडियापर्यंत आहे तिथे बाबासाहेबांचा मोठा पुतळा आहे तिथपर्यंत नेतो. पण त्यावेळेस बाकीचा समाज आहे तो विचार असा करतो की हे बौद्ध धर्मी चालले आहे, पण हा विचार करत नाही की हे संविधान आपण ज्याच्यावर चालतोय, कशामुळे चालतोय, ते आज कुणामुळे आहे. म्हणजे हे काय फक्त बौद्धांसाठी नाहीये, हे ह्याच्यात ज्या सुविधा घेत आहेत ते सगळे धर्मीय लोक घेतात. आणि बाबासाहेबांनी पण त्याच्यात लिहिले की धर्म, पंथ, जात हे त्याच्यामध्ये लिहिलं नाही, त्यांनी समाजधर्म सगळ्यांना दिले. आता ऑफिसमध्ये पण खूप अशा काही गोष्टी कळतात की ज्यावेळेस जयंती असते ना बाबासाहेबांची, तेव्हा खूप खूप जणांच्या तोंडातून असं ऐकायला मिळतात. पण ज्यावेळेस ते लोकांना फायदा घेतात प्रत्येक गोष्टीचा, म्हणजे जसं लीव घेतात, डिलिव्हरीच्या त्यांना सुट्ट्या मिळतात, भर पगार मिळतात, हे जेव्हा त्यांना त्या गोष्टी कळत नाही की आपण कशामुळे ते आपण हा अनुभव घेतोय. पण खरंच जर संविधान वाचलं तर ह्या गोष्टी नक्कीच कळतील. आणि हा आपल्या देशामध्ये अजूनही त्याचा म्हणजे प्रचार प्रसार होता, खूप मध्ये मध्ये चालू होतं की संविधानावर त्याच्यावर टीका करतायत, बंद करतायत, पण जर बंद केलं तर काय परिणाम होतील आपल्यालाच पाहायला मिळते त्याच्यातून. तर जास्त बोलत नाही मी, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
वास्तव आहे जीवनामधलं सद्यस्थितीमध्ये जे वास्तव आहे त्याबद्दल तिने आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे ते सर्व भारतीयासाठी केलेलं आहे. विशेष अशा एका धर्मापुरतं आपण त्या धर्मामध्ये त्यांना बांधून ठेवतो, ते धर्मामध्ये बांधून ठेवणारी व्यक्ती नव्हती. त्यांनी पूर्ण विश्व त्यांना जग ओळखतं, असं नाही की त्यांना फक्त फक्त भारतातील लोक ओळखतात असं नाही. त्यासाठी कुठल्याही सर्वांनीच आपण जेव्हा देशामध्ये जे स्वातंत्र्य, न्याय, समता या तत्वावर आपली जी राज्यघटना चालते, जे आपले कर्तव्य आहेत, आपले हक्क आहेत, सगळे त्या संविधानामध्ये आहेत म्हणून आपल्याला शिक्षणाचा हक्क आहे, आपण शिक्षण भेटतं. जर तुम्हाला संविधानामध्ये ते लिहिलं नसतं तर तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य पण नव्हतं. म्हणजे त्या गोष्टी आपण संविधानावरच चालतो, हे देश आपला संविधानावरच चालतो. आणि हल्लीच्या काळामध्ये काही राजकीय लोकांनी संविधान बंद करण्याचा किंवा त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा डाव घातला होता. पण खरंच म्हणून आपण आताचे जे नागरिक आहोत आपण सर्वांनी सजग राहिलं पाहिजे. जोपर्यंत आपण सजग राहणार नाही तोपर्यंत आपल्याला काही हे होणार नाही, नाहीतर मग परत मग आपल्या गुलामगिरीच येणार आहे.
त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे? शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे, शिका आणि संघटित व्हा, शिका आणि संघटित व्हा. बघा, जोपर्यंत एखादा गुलाम आहे त्याला आपण त्या गुलामगिरीची जाणीव करून देणार नाही तोपर्यंत तो पेटून उठणार नाही. त्यासाठी आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला कोणते हक्क आहेत, कोणते कर्तव्य आहेत आपले. फक्त हक्कच म्हणून हक्कच नाही, आपले कर्तव्य पण आपण विसरता कामा नये. आपल्या देशाप्रती जे काही कर्तव्य आहे ते आपल्याला करायलाच पाहिजे. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बडवे सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
सन्माननीय व्यासपीठावर आसनस्थ आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्ष, आपले उत्सवमूर्ती सुतार भाऊ, तुम्हाला सर्वांना आणि माझे सगळे विद्यार्थी मित्र, सगळ्यात पहिल्यांदा मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आपण काहीतरी थोडंसं असं नवीन काहीतरी ऐकूया. तर आपल्याला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आपली लोकसंख्या मला वाटतं 30 कोटीच्या जवळपास होती, भूगोलात जास्त माहिती असेल. आणि आज आपण 130 कोटींच्या पुढे करायचे किंवा आसपास 100 कोटीची आपली प्रगती आहे. तेव्हाची परिस्थिती खूप बिकट होती, म्हणजे तेव्हा दोन वेळेचं खाणं सुद्धा मिळत नव्हतं. आज परिस्थिती खूप बदललेली आहे. देशाने खूप मोठ्या प्रमाणावर सगळ्याच क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. आपण स्वयंपूर्ण आहोत. अन्नधान्याच्या बाबतीत सुद्धा, दूध आणि इतर फलोत्पादन यामध्ये सुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. मी जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगेन. दोन ट्रकमधून, एका ट्रकमधून दगड चालले होते आणि दुसऱ्या एका ट्रकमधून दोन हत्ती चालले. तर तो दगड त्या मूर्तीने विचारतो, तुम्ही आणि माझ्यामध्ये काय फरक आहे? म्हणजे तुम्ही दगडाचा आहात आणि मीही दगडाचाच आहे. मूर्ती बोलली, काही फारसा फरक नाही. मी जेव्हा इथून जाईल तेव्हा माझी मंदिरामध्ये प्रतिष्ठा होईल आणि पूजा होईल. तो म्हणाला, असं का? तर म्हणाला, तू आणि मी याच्यामध्ये काही फार मोठा फरक नाही. तुझ्यावरही असे काही घाव पडले, माझ्यावरही असे काही घाव केले गेले. मी अतिशय घाव सोसले, पण तू असे घाव झेलताना तुटलास, तुटलास. जीवनामध्ये आपण असे पुढे जात असताना खूप सारे असे घाव आपल्याला झेलावे लागतात. जर तुम्ही ते झेलू शकला नाही तर आपण स्थिती दगडासारखं. आणि तुम्ही जर ते झेलू शकला तर तुम्ही महान व्यक्तिमत्व घडा. जसे आपले आता तुम्ही सगळ्यांच्या याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि इतरही नेते, सगळ्यांना अशा प्रकारचे खूप घाव सोसावे लागतात. तर तुम्ही सगळे असेच मोठे नेते व्हा किंवा घडवण्यासाठी तुमचा हातभार लावूया, असे दोन शब्द बोलून.
महान व्यक्ती होण्यासाठी कुठली अगोदर आपण कष्ट केल्यानंतरच महान होतो. हा, कष्टाविना फळ आहे का? नाही. जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला फळ प्राप्ती होणार नाही. त्यासाठी कष्ट करणं जरुरीचं आहे. जसं एखादी मूर्तीला तिला देवाचं रूप आणायचं असेल तर त्याला अगोदर छाननीने गाव हे पण भविष्यामध्ये आता इथून आम्ही शाळा सुरू केल्यानंतर तुम्ही आता दहावीला चांगल्या पद्धतीने अभ्यास करून पुढे एक चांगले नागरिक बना, सुसज्ज सुदृढ या सुदृढ करून आपल्या देशाला त्याचा काहीतरी लाभ होईल. जे समाजामध्ये चाललेला भ्रष्टाचार आहे, अत्याचार आहे, याच्याबद्दल तुम्ही जागरूक राहा. ओके. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सोनलबाई यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः सर्व जणांना तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या शाळेमध्ये तुम्ही पूर्ववर्षांची बॅच असेल, आपल्या शाळेमध्ये आपण प्रजासत्ताक दिना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला 23 तारखेला हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आणि भाषणाचा कार्यक्रम यावर्षी फक्त आपले संस्थेचे ट्रस्टी वगैरे 2-3 दिवसापूर्वीच येऊन गेलेले आहेत, म्हणून हा कार्यक्रम करायचा होता. पण हा आपण खूप मोठा याच्यावर न करता आपण छोटेखानी करणारच होतो. ती परंपरा आपण चालू सतत ठेवणारच आहोत. महत्वाचा मुद्दा म्हणजे की जेव्हा आपण 26 जानेवारी उद्याच्या दिवसामध्ये बरेच जण मुलं, लहान मुलं कागदी झेंडे इथे लावून ठेवतात, बरोबर की नाही? त्याच दिवशी त्याचा मान राखला जातो. त्याच्यानंतर काय करतो आपण? तो झेंडा कधी कधी पायाखाली येतो, म्हातारे असतो, कधी कधी रोडवर सुद्धा पडलेले असतात, दुर्दशा झालेली असते. असं होता कामा नये. हा डे, प्रजासत्ताक दिन, यालाच गणतंत्र दिवस सुद्धा असं म्हटलं जातं. तर म्हणून जास्त काही तुम्ही विना पाटेकर, खरंच तुम्ही कोणत्याही प्रकारची आपण प्रॅक्टिस न घेता खूप छान गाणं बोलला. मला फार अभिमान वाटला की आपण याच्याही अगोदर 3-3 दिवस प्रॅक्टिस घेतलेली आहे, बरोबर ना? पण आज कार्यक्रम डायरेक्ट, काल तुम्हाला मी छोटीशी एक नोटीस दिली की आज आपण उद्या कार्यक्रम करणार आहोत, तुम्ही पण तयार झाला. अगोदर आडेवाडे घेतले, ठीक आहे, तो तुमचा हक्कच आहे आडेवाडे घेण्याचा. पण आज तुम्ही जितकं शक्यतो होईल तोपर्यंत तुम्ही भाषणं केली, मला फार आवडलं. असंच तुमची साथ आम्हाला नेहमी पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी नेहमी मिळत राहो, हीच सदिच्छा. मी जास्त काही बोलणार नाही, कारण का मगाशी शिकवतानाच माझं पोटी बिघडली, त्याच्यामुळे जास्त काही बोलणार नाही.
गीता पे चलता है ना चलता कुरान से, गीता पे चलता है ना चलता कुरान से, चलता है देश हमारा भीम के संविधान से, चलता है देश हमारा भीम के संविधान से. सबसे प्यारा ग्रंथ हमारा संविधान है भाई, संविधान है भाई. सबसे प्यारा ग्रंथ हमारा संविधान है भाई. जीने का हक देता है सबको समान से, जीने का हक देता है सबको समान से, चलता है देश हमारा भीम के संविधान से, चलता है देश हमारा भीम के संविधान से. मेरे प्यारे भाई बहनों, खबर सुनो एक ताजा, खबर सुनो एक ताजा.
चाय बेचने वाले को भी इसने बनाया राजा राजा. चाय बेचने वाले को भी इसने बनाया राजा. चलती है आँख उठा कर घूंघट भी शान से, चलती हूँ आँख उठा कर घूंघट भी शान से. चलता है देश हमारा भीम के संविधान से, चलता है देश हमारा भीम के संविधान से.
आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान गौरवले असे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सुहासिनीबाई यांना सुद्धा मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. तसेच आपले सुतार भाऊ यांनी सुद्धा बघा सगळं मी तरी तिकडे ते वर्ग बंद करीत तिकडे जाणार होते, तरी पण त्यांना बोललो की शॉर्ट नोटीस सुतार भाऊ तुम्हाला इथं बसायचं आहे आम्हाला, तर त्यांनीही मान राखून येऊन इथं कार्यक्रमाची शोभा वाढवली. तेही त्याबद्दल त्यांचीही मी आपल्या शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि सर्वात जास्त आभार हे तुमचे, ज्यांनी रात्री कालच्या एका दिवसामध्ये सांगितल्यानंतर तयारी करून आला, तुम्हा सर्वांचे आनंद राष्ट्रीय विद्यालयातर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्षाच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला,
आणि तुमचेही आभार सर, तुम्ही कार्यक्रम सक्सेसफुल केल्याबद्दल.
संपला असं जाहीर करतो. सावधान, विश्राम, सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की
संविधान की.
जय.